साहेब, काल सभा हडपसरला पार पडली तेव्हा मला दिसलंय वातावरण फिरलंय आणि तुतारीनं घेरलंय. प्रशांत जगताप दादांना निवडून देण्याचा निर्धार हडपसरच्या सृजन, सुशील, सुसंस्कृत जनतेने घेतलाय, हे कालच्या सभेतून चित्र स्पष्ट झालेलं आहे. आज आपण सगळ्यांनी या निवडणुकीला सामोरे जाताना एक विचार केला पाहिजे. मागच्या 5 वर्षामध्ये तुमच्या या भागामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये काय वेगळे चेंजेस झालेत मला सांगा. एक महत्वाचा चेंज झालाय, घड्याळाची चोरी मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मग चोरांना मतदान करणार का? हे घड्याळ श्री शरदचंद्र पवार साहेबांचं आहे. अख्ख्या Maharashtra ला नाही, सबंध हिंदुस्थानला माहिती आहे राष्ट्रवादी Congress पार्टीची स्थापना ही शरदचंद्र पवार साहेबांनी केलेली आहे. ते घड्याळ चोरलं गेलं आणि त्या चोरट्या घड्याळावर उमेदवार उभे आहेत. त्यामुळे मला खात्री आहे Pune एक सुसंस्कृत छत्रपती शिवरायांचा जिल्हा आहे, कारण इथे शिवनेरी आहे. त्यामुळे तुम्ही प्रामाणिक असणाऱ्या माणसाला मतदान कराल. किती मुद्दे आहेत, महिला भरपूर आहेत. आज तुमच्या मुली सुशिक्षित आहेत का? सॉरी, तुमच्या मुली सुरक्षित आहेत का? मी मागच्या वेळेस एबीपी ला बघितलं होतं, कोयता गँग. अरे कोणाची आश्रित आहे ते ही कोयता गँग? कुठे गेले लाडके उपमुख्यमंत्री जे म्हणतात जरा माझ्या हातात गृह खातं द्या? दिलं होतं ना तुमच्या हातात काय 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 दिवा लावला स्वतःच्या काकांसोबत, ते बघितलं ना तुम्ही? बघितलं का नाही मला सांगा. अरे जे नाही झाले काकांचे ते का होणार लोकांचे? त्यामुळे तुम्हा सगळ्यांना यावेळी तुतारी जी या Maharashtra च्या स्वाभिमानाची आहे, अस्मितेची आहे, ती हातात घ्यायची आहे. महिला मुलींना मला विचारायचंय, मागच्या वर्षी एक मुलगी जी कोचिंगसाठी इथे शिकण्यासाठी होती, त्या मुलीच्या मागे कोयता गँग. कुठे गेले हो पोलीस? गृह खातं करताय काय? या राज्याचं सरकार करताय काय? 50 खोक्यामध्ये व्यस्त असलेले सरकार आपल्याला उलथून टाकायचंय, म्हणून आपल्याला प्रशांतदादा जगताप यांना निवडून द्यायचंय. आणि मला खात्री आहे या भागातली तमाम जनता यावेळेस Maharashtra च्या अस्मितेसाठी तुतारीलाच मतदान करणार. एवढंच नाही, महिलांना मला बोलायचंय, 1,500ची आज गरज उरलेली नाहीये तुम्हाला. तुम्हाला तुमची मुलगी, तुम्हारी बेटी, तुम्हारी बहन है, वो सुरक्षित होने को मांगती है आज, लेकिन नहीं, ऐसा हो नहीं रहा है. तुम्ही जे बसलेल्या बायका आहेत, माझ्या काकी मावशी हात वर करा तुम्ही, तुमच्याशीच बोलतेय मी. आज तुम्ही सुरक्षित आहात का मला सांगा. तुमची मुलगी बाहेर पाठवायची तर तुम्हाला 100 वेळा विचार करावा लागतो. याचा हिशोब देणार कोण? काय करतात तुमचे आमदार? फोडाफोडी, घरफोडी, पक्षफोडी त्यांचे साथीदार होतात. अशा गद्दारांना धडा शिकवण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला तुम्हाला तुतारीला मतदान करायचंय आणि खुद्दाराला निवडून द्या.
आमच्या पक्षात आहेत म्हणून नाही, जयंत पाटील साहेबांनी जी धुरा पक्ष फुटल्यानंतर हातावर घेतली, खांद्यावर ते धनुष्य पेललं, त्याचे साथीदार म्हणून या Maharashtra मध्ये जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा प्रशांत जगताप यांचं नाव येईल. काय धमकी नाही दिली, काय धमकी नाही दिली, सगळ्या धमक्या दिल्या. तुमचं ऑफिसच काढून घेतलं जाईल, तुम्हाला ईडीची धमकी, परंतु हे छत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकर यांचे वारसदार आहेत म्हणून हटले नाहीत. मला जनतेला विचारायचंय, हा तेच Pune जे डॉक्टर लोकमान्य टिळकांचं आहे, ज्यांनी स्वराज्यांची इथून मुहूर्तमेढ रचली, त्या लोकमान्य टिळकांच्या Pune मध्ये, शिवरायांच्या Pune मध्ये, महात्मा फुलेंच्या Pune मध्ये तुम्हाला खुद्दाराला साथ द्यावी लागेल. अभिमान वाटतो आम्हाला तुमच्यासाठी भाषण करताना. अरे सगळे गेले, गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे, म्हणून या मावळ्यासाठी आपल्याला मतदान करायचंय. अधिकचा वेळ घेणार नाही, आदरणीय जयंत पाटील साहेबांना इथं बोलायचं आहे, पण माझी आत हाक आहे तुम्हाला, Maharashtra ची अस्मिता आणि Maharashtra धर्म वाढवायचा असेल तर Delhi तल्या amitshahला आणि मोदींना सांगा की इथं मराठी माणसाचं राज्य आहे आणि इथं मराठी माणूसच जिंकून येतो. जय हिंद, जय Maharashtra.